धाराशिव शहरामध्ये महायुतीमध्ये शहरातील अंतर्गत रस्त्यामुळे राजकारण पेटलंय. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यामध्ये या रस्त्याच्या कामामुळे सुप्त संघर्ष असलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या संघर्षामध्ये धाराशिव शहरातील जनता जी आहे ती भरडली जात आहे, अशी परिस्थिती धाराशिवमध्ये निर्माण झाली. आपण जर पाहिलं तर हा रस्ता जो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आंबेडकर चौक आणि जिजाऊ चौकाला जोडणारा रस्ता आहे. हा शहरातला मुख्य रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरती आपल्याला जर पाहिलं तर या ठिकाणी गुडघ्या इतके खड्डे जे पडलेले आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या रस्त्यावरती शहरातील काही लोकांचा जीव सुद्धा अपघातामध्ये गेलेला आहे, काही जणांना अपंगत्व सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे गेली 20 महिन्यापासून या रस्त्याची कामं जी आहेत ती रखडलेली आहेत. शहरातील नागरिकांना याबाबत काय वाटतं आपण विचारूया. मला सांगा, काय काय परिस्थिती आहे रस्त्याची एकंदरीत? आता पण स्थगिती आली आहे.
असे झालेलं आहे की धाराशिव रस्त्याची परिस्थिती आहे की एखादा जर व्यक्ती मोटरसायकलवर चालला तर तो आता जगतो का वाचतो अशी परिस्थिती झालेली आहे. आणि ह्यांच्या राजकीय वातावरणामुळं आणि ह्यांच्या विरोधकामुळं जी काय 140 कोटी निधी असेल किंवा 117 कोटी निधी असेल ह्याच्यामध्येच ह्यांचं म्हणजे गुरफटून गेलेलं आहे. ह्यांना बाकीचं काय दिसत नाही, सत्ताधाऱ्यांना पण दिसत नाही आणि विरोधकांना पण दिसत नाही. फक्त त्यांना 140 कोटीचं पडलेलं आहे. जनतेच्या समस्याचं काही देणं घेणं नाही राहिलेलं आहे. आज रस्त्याची परिस्थिती अशी आहे की पूर्ण हा खड्डा आहे का रस्ता आहे हे समजत नाही. आणि आम्हा जनतेला ह्यांनी 20 महिन्यापासून जे विधी ठेवलेला आहे की आज जास्त जर बघितलं तर मणक्याचे त्रास असे उद्भवत आहेत. आणि
शहरामध्ये किती ठिकाणी अशा पद्धतीची रस्त्याची दुरावस्था झाली आहे?
शहरामध्ये तसे पाहतो तर अख्ख्या धाराशिव शहरामध्ये एकही रस्ता चांगला नाही. आता आपण हे शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, ते महाजिजाऊ चौक, हे जर पाहिलं तर एवढे खड्डे झालेले आहेत की विचारायची सोय नाही. आणि आर्य समाज मंदिर चौक ते अंबाला, नंतर जिल्हाधिकारी साहेबांचं निवासस्थान, भाजी मंडई असं खाली इतकी बिकट अवस्था झालेली आहे की नागरिकांना एकही रस्ता म्हणजे इथं व्यवस्थित नाहीये. आणि हा ही अडचण आहे. आणि याच्यामध्ये नुसते रस्ताच नाही तर नालीची पण तशी व्यवस्था आहे. रस्ताच नाही तर नाली कुठं करणार. आणि गेल्या वर्षीच इथं एक अपघात झालेला आहे. खड्ड्यामध्ये एकाची गाडी पडून जागीच तो तरुण मृत्यू पावलेला आहे. आणि असेच नाही तर आता सुद्धा ह्या कालावधीमध्ये अनेक जण इथं जखमी झालेले आहेत. उस्मानाबाद धाराशिव शहरात आमची मागणी एकच आहे की राजकारणी, मग ते सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल, त्यांनी आपण राजकारण मतभेद बाजूला ठेवून आम्हा धाराशिवकरांना रस्ते नाल्याचे व्यवस्थित दर्जेदार ते पण काम झालं पाहिजे.
मागणी काय तुमची?
रस्ते चांगले करून आम्हाला म्हणजे ही समस्या मिटवावी त्यांनी, अशी मागणी आहे.
अशी मागणी आहे. तुम्ही कुठले?
मी इथलाच आहे, तांबरीमध्ये राहतो. पण रस्ता चांगला नाहीये, जायला आणि यायला माणसाला रस्ताच नाहीये.
काय परिस्थिती रस्त्याची?
रिक्षा आणि गाड्या खूप वाहतात. पुणे आणि मुंबई जाणारा रस्ता आहे. आणि फक्त एवढी मागणी आहे की फक्त माझं तुम्ही राजकारण तुमचं सगळं सोडून ते अगोदर रस्त्याचं बघा, परत तुमचं राजकारण केलं तर जमेल, असं माझी एक मागणी आहे.
अशी तुमची मागणी आहे.
राजकारण.
एकंदरीत बघा, शहरातील जे ग्रामस्थ आहेत त्यांना सुद्धा या रस्त्याच्या बाबतीमध्ये होणारं राजकारण जे आहे ते सगळं दिसतंय आणि त्यांची सुद्धा मागणी अशीच आहे की राजकारण बाजूला ठेवून शहरातले रस्ते आधी दुरुस्त करा. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.